राम राम अण्णा.
राम राम बापू, राम राम. मग ह्या रानात कहाला आलास वाघा तू?
अहो, महत्वाचं बोलायचं, तंबाखू द्या की.
तंबाखू नाही बापू, फुकट्या तिकडे जाऊन खाय, इथं खाऊ नको मायापाशी.
अहो, कवा तरी शांत घ्यायचं ना अण्णा.
बरं बरं, हा, शांत घेतलं वाघा. काय काम आहे?
तुम्हाला माहिती का, आपण गाडी घेतली काल, मोटरसायकल.
गाडी घेतली?
हा हा.
बरं बरं. काय बापू, 5-25 हजार भरली आजची न घेतली आजची?
हप्त्यावर घेतली असं.
हा.
दन दन कॅश मोजून दिलाय, दन दन.
दन दन.
हा, कॅश.
बापू, तू ह्या महागनं बी दम नाही न कोंकूनच दम नाही, कॅश द्याला तिथं त्या बावाला.
माहिती का आपला कापूस कसा आला ह्या वर्षी? गेल्या वर्षीचा सोडून द्या, ह्या वर्षीचा कापूस कसा आला?
हा, कसा आलाय बापू?
छाती इतकाला कापूस आहे आपला.
छाती इतका?
छाती इतकाला.
काही फेकू नको वाघा. मग हो बघितलं का रान तुहा कसला आलंय?
हा.
अरे दिसन चलो मी कापसात दिसन.
हे काय आत्ता बघा, हे गांजर गोंडाच आहे सगळा. गांजर गोंडा आणि कुलडूच झाला सगळा शेतात.
काल गेलतो तर कमरा इतका होता.
हा, गळ्या इतकाला कापूस आहे.
कमरा इतकाला.
गेल्या वर्षी आपल्याला 25 क्विंटल कापूस झाला एकरात, एका एकरात 25 क्विंटल.
कमरा.
बरं बरं बापू, लई बाता हाणू नको. हा.
जळाली का म्हणून तुम्ही बरोबरी करा की.
अरे जळण झालो वाघा, तू काय कर, मह्या संग बरोबरी कर, इथं रानात कामाला ये.
मी काय नाशिकला इटा उचला जातो का? रानातच काम करतो ना मी.
या बाक या बाक, हे चरचरच बोलत आहे रे.
जास्तच बोलायला.
चरचर नाही, खरं आहे तेच सांगतो मी.
हा, खरं आहे.
चरचर कसा बोलन? हे बघा, डोळे वासून बघायले.
मय माणसं इथं हे मोहन नातू आहे बापू, डोळे वासून बघणारच तुझ्याकड.
हा, जळतात म्हणा की, सोप्या सोप.
कोण जळत नाही.
जळतात नाही वाघा.
जळतात.
तू जळतोस र.
एवढं एवढं म्हातारं जळत आहे तुमचं आणि तुम्ही न जळाय काय झालं दोघं जण?
या बाक या बाक, ह्याला उठवार इथून.
आपली प्रगतीच तशी व्हाली.
प्रगती वाघा.
अण्णा अण्णा, कवा तरी असं चांगल्या मनान राहता तुम्ही, खौट मोठ तोंड करून राहतात.
अरे हे ना काय मवा काय धुऱ्याला धुराय नाही बापू, हे काय मया संग हे नादर?
मग कवा कवा तरी लोकाला चांगलं म्हणी जा ना तुम्ही.
हा, लई तू नादर दिसालास पोरीवानी बापू, घेतो मुकात तू हा.
अहो, मुक्का घ्यायचं म्हणे ना मी.
हा.
अहो, कवा तरी चांगलं बोला जा की हो, कवा तरी.
चांगलं बोलणं येईन माय, येईन.
कवा खौट बा, आजा पंजा पासून खौटच आहेत सगळे. आता लेकर तसेच करायला.
या बाका या बाका अण्णा.
खाऊ लई हे. तू काय वास घेऊन बघला का काय पाडलेला मव्हा?
खौट.
खाऊट म्हणालास.
अहो, तोंडावरूनच कळते, वास घ्यायची गरजच नाही.
उठ बापू, तू उठ रे इथून, ताण देऊ नको, जाय.
याला हाकाला रानाच्या बाहेर याला उठवा.
गेल्या ते जाऊ द्या, गेल्या वर्षी सोयाबीन केवढ्यात झाला आपल्याला?
एवढ्याच.
200च.
200च. हे बघा, चरचर बोलायला मला.
50 रुपयाचं.
बोलू दे, बोलू दे. गुन्हानं बसरा, तू चरचर बोल नको.
आपल्याला सोयाबीन एका कोटीचं.
अगं माय.
बैलजोडी केवढ्याची आहे आपली?
हा.
बैलजोडी 1.5 लाखाची आहे आपली.
70 ला घेतली त्या.
बरं राहू दे बापू, कितीची राहू दे बापू, तू उठ आधी इथून.
तुमच्याच्यानं आपली बरोबरीच होईना.
ए उठी तू.
उठ रे, उठ.
उठ, बरोबर.
उठ इथून, उठ उठ.
चांगलं म्हणा की.
हा.
बरं.
जळायलात काऊन?
बरं जळालो रे बापू, जाय तू. ताण देऊ नको.
जाय उठ इथून,
ते म्हातारा आताच असं आहे, जवानपणी किती रंगेला असन.
या बघ.
उठ उठ.
ये फुकट्या.
उठाला का नाही तू?
उठ ना.
करा.